नागपुरी गेट डीपी पोलिसांनी रविवारच्या रात्री गुप्त माहितीवरून पठाण चौकात सापळा रचून धडक कारवाई केली. मिळालेल्या गुप्त माहितीवरून नागपूर येथून दोन इसम बॅगमध्ये चरस विक्रीकरिता आणत आहेत अशी माहिती मिळताच नागपुरी गेट डीबी पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. पठाण चौक परिसरात दोन इसम दिसून येताच पोलिसांनी धाव घेतली. एकाच्या जवळ स्कूल बॅग दिसून येताच पोलिसांनी झडप घेतली. या दरम्यान एक आरोपी पोलिसांच्या हाती लागला तर दुसरा पळून जाण्यात यशस्वी ठरला. पोलिसांनी कोंढाळी नागपूर येथे राहणारा चोवीस वर्षीय प्रतीक प्रभाकर पुनटकर याला ताब्यात घेतले, तर त्याचा साथीदार कोंढाळी नागपूर राहणारा यामीन हा पसार झाला. पोलिसांनी स्कूल बॅगमधून दोन खाकी आवरणाचे बॉक्स जप्त केले, ज्यामध्ये नऊशे पन्नास ग्रॅम अंदाजे तीन लाख रुपयांचा चरस म्हणजेच हॅसिन जप्त करण्यात आला. दोघांविरुद्ध नागपुरी गेट पोलिसात कलम आठ सी अठ्ठावीस एकोणतीस अंतर्गत गुन्हे दाखल केले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने नागपुरी गेट पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडवार यांच्या नेतृत्वात डीबी पोलीस राम पिंपळे, कुणाल बर्डे, शेखर गायकवाड, शेख दानिश, राहुल रोडे, मोहम्मद शफीक यांनी केली.
आज हमको हमारे डीबी टीम इनको इंफॉर्मेशन मिली, सीक्रेट इंफॉर्मेशन कि दो बंदे हैं, दो बंदे यहाँ पे ये कमान के पास, पठान चौक के पास जो कमान है वहाँ पे दो ईसम ये सैक लेके खड़े हैं, उसमें अमली पदार्थ है, ऐसी मालूमात मिलने से हमारी टीम यहाँ पर स्पॉट पे आई. स्पॉट पे आने के बाद वेरीफाई किया गया है. वेरीफाई करने के बाद उसमें दो पैकेट थे, दो पैकेट उसको चिकट पट्टी से लगा के पैक किया गया था. तो उस मुताबिक हमने मालूमात जैसी मिली है स्पॉट पे तुरंत उसके मुद्देमाल के साथ हमने ताबे में लिया है. अभी गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू होने वाला है.
सर, अंदाजन कीमत कितनी है माल की?
अंदाजन कीमत उसकी दो लाख पचासी हज़ार का कीमत है.